नमस्कार. आपल्या संपूर्ण भारतामध्ये आणि प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असं घटना घडली तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. त्या दिवशी चांद्रयान चंद्रावर अवतरले. चांद्रयान तीनच्या या चांद्रविजयाबद्दल इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशननं ठरवलं आहे की तेवीस ऑगस्ट हा स्पेस डे करायचा. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा आपल्या भारतात, संपूर्ण भारतवर्षात स्पेस डे म्हणून साजरा केला जातो. आणि ह्यासाठी इस्रोने एक थीम दिली आहे. ती थीम अशी आहे, चंद्राला स्पर्श करत जीवनाला स्पर्श करा. ही आहे भारताची अंतरिक्ष गाथा. यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा, कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळा यांच्या वतीने वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये सुरू आहेत, जसे निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा. आणि याचबरोबर एक अनोखा उपक्रम लिम्का बुकसाठी आम्ही करत आहोत. एकाच वेळेला हजार विद्यार्थी चांद्रयानचं जे मॉडेल आहे ते स्केल मॉडेल एकाच वेळेला बनवणार आहे. हा संपूर्ण भारतातला अनोखा उपक्रम आपल्या शाळेत होत आहे. त्याचबरोबर लोणावळा आणि लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांसाठी चंद्रलोक हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये चंद्रावरचे फोटो आहेत, चंद्रावर नील आर्मस्ट्रॉंगपासून आत्तापर्यंत कोण कोण गेलेले आहेत यांच्याविषयीची माहिती आहे, चंद्राची खगोलीय माहिती आहे आणि चंद्र पृष्ठभूमी तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. खऱ्या चंद्राचा असं मॉडेल दाखवून त्या चंद्रावर कुठे डोंगर आहे, कुठं दरे आहेत हे सांगितलं जाणार आहे. आपलं चांद्रयान कुठं उतरलं हेही सांगितलं जाणार आहे. तरी लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांनी हे चंद्रलोक अनोखं प्रदर्शन पाहण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा येथे यायचं आहे. आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा स्पेस डे सर्वांनी साजरा करायचा आहे. आणि आम्ही जे जे उपक्रम करत आहोत या सर्व उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे असं अशी मी विनंती ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळाच्या वतीने करत आहे.